सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अंबड भागातील ए ए ट्रेडर्स येथील स्क्रॅप चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने जालना येथून अटक केली आहे. आज दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार फिर्यादी यांची अंबड लिंक रोड येथे असलेल्या ट्रेडर्स नावाच्या स्क्रॅप भंगार दुकानावरून आयशर गाडी व वीस टन दोनशे दहा किलो स्क्रॅप माल आसिफ पठाण याने चोरी करून फरार झाला. अंबड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी सविस्तर चौकशी करून संशयित हा जालना येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांना जालना येथे रवाना करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जालना रोडवरील टोल नाक्याच्या बाजूला कीर्ती ट्रान्सपोर्ट येथील पार्किंगमध्ये उभी असलेली आयशर गाडी मिळून आली व आसिफ युसुफ पठाण याला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पाच लाखांची रोकड व आयशर गाडी असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्याला अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.